मित्रांनो नमस्कार. दिवाळी सुगंधी करण्यासाठी जे एक स्पेसिफिक काही प्रॉडक्ट्स आहेत तेवढाच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. दिवाळी सुगंधी करायची पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, आपण अभ्यंग स्नानासाठी ज्या गोष्टी वापरतो त्या दोन गोष्टी वास्तू तथास्तूकडनं मागवा. बघा, हा स्पेशल आयुर्वेदिक उटणं आहे, वास्तू तथास्तूचं स्पेशल उटणं आहे. हे जे उटणं तुम्ही घरपोच मागवा, अतिशय बेस्ट आहे. मी तुम्हाला सांगतो, माझे क्लायंट सांगतात की सर हे दरवर्षी आम्ही रोज वापरतो, म्हणजे आठवड्यातून दोन वेळेला तरी त्यांनी आंघोळ करतात. इतकं सुंदर आयुर्वेदिक उटणं आहे आणि गॅरंटेड सुंदर उटणं आहे. हे तुम्ही मागवा. आंघोळीच्या म्हणजे वर्षभर किंवा दिवाळीसाठी आम्ही शाही स्नान म्हणून हे स्पेशल आहेत बघा. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचे बाथ ड्रॉप आहेत, हे मागवा, खूप छान आहेत. आणि तुमचं हे यावर्षीचं अभ्यंगस्नान खूप सुगंधी होणार आहे. हे बाथ ड्रॉप मागवा. ह्याची किंमत डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एखाद्या कमेंटमध्ये सुद्धा मी याची डिटेल्स मागवे हे करीन. तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून मागवा. आणि नंतर हे आहे स्पेशल हिना उटणं, ही सॉरी हिना अत्तर. हे हिना अत्तर जे आहे ते अतिशय पॉवरफुल आणि बेस्ट आहे. हे तुम्ही घरपोच मागवू शकता. आणि अजून सुगंधी पोटली, आहा, तुम्हाला सांगतो ज्यांनी ज्यांनी याचा वास घेतलाय ना त्यांनी पाच पाच सहा सहा नेलेत. वॉर्डरोबमध्ये ठेवा, कपाटात ठेवा किंवा तुमच्या बेडरूममध्ये ठेवा, कारमध्ये ठेवा, एक नंबर वास, दिल बहल जात आहे असं हे छान पोटली आहे. पुढचं प्रॉडक्ट वास्तू तथास्तूची स्पेशल हिट अँड हॉट अगरबत्ती, ही वास्तू सुगंध अतिशय बेस्ट आहे. तुम्ही लावा आणि मग मला सांगा. लोबान उदबत्ती ही तर अतिशय बेस्ट आहे, लोबान. यानंतर न हिना, हिना आहे. यानंतर आहे व्यंकटेश, यानंतर आहे पानडी. पण तुम्हाला मी सांगतो, व्यंकटेश आणि अनुराधा एक तास जळणाऱ्या मस्त उदबत्त्या खूप भारी आहेत. आणि मी तुम्हाला इतकी लोक प्रॉडक्ट घेऊन जातात आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो डबल डबल ऑर्डर्स, म्हणजे आत्ता मला ना कामाला वेळ कमी पडतोय, लोकांचे डिस्पॅच चालू आहेत आणि प्रॉडक्ट्स तयार करणे याच्यामागे सगळी टीम आणि डिस्पॅच करणे यामध्ये गुंतलेली आहे. आता या वर्षी आम्ही लॉन्च केलेलं एक भारी भन्नाट गॅरंटेड पॉझिटिव्हिटी निर्माण करणार उमरा स्प्रे. हा उमरा स्प्रे मी नाव दिलेलं आहे याला उमरा स्प्रे, पण तुम्ही घरात कुठेही हा फवारू शकता. हा स्प्रे जेव्हा आपण वापरतो ना, हा तुम्हाला सांगतो, स्वामींच्या मंदिरामध्ये, विठोबाच्या मंदिरामध्ये, मंदिरात, बालाजीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर जो सुंदर असा सुगंध असतो, असा अष्टगंध फ्लेवरचा हा सुंदर स्प्रे आहे. तुम्ही एक मागवा, तुम्ही याच्याशिवाय काही वापरणार नाही मी गॅरंटी देतो. आणि याच्या सक्सेसमुळे खूप प्रचंड मागणी असल्यामुळे हिना फ्लेवर पण काढला आहे. हा हिना फ्लेवर तुम्ही वापरा. बघा, हे छान छान प्रॉडक्ट्स अतिशय बेस्ट आहे. आणि लक्षात ठेवा, आता कुठनं उठणं घेऊ नका, पहिलं वास्तू तथास्तूच मागवा, बाथ ड्रॉप पण मागवा. आणि हे सुद्धा प्रॉडक्ट, ह्याचे सगळ्या किमती दिल्या आहेत. हा सुगंधाचा फक्त व्हिडिओ आहे. हे बेस्ट बेस्ट उदबत्त्या, अक्षरशः तुम्हाला सांगतो, याचे कॉम्बो पॅक पण करावं लागला की सर आम्हाला एकदम सगळ्या उदबत्त्या घ्या, ते जरा डिस्काउंट, अरे घेऊन टाका बघा. आणि दहा टक्के डिस्काउंट चालू आहे फक्त दिवाळीपर्यंत. श्रीयंत्र, कुबेर मूर्ती, ऑल प्रॉडक्ट्स आता तुम्हाला मिळणार आहेत. पण डिस्पॅच वेळेत मिळण्याच्या दृष्टीने दिवाळीच्या आधी नका कॉल करू की आम्हाला कुरिअर करा, कारण आम्ही पंधरा तारखेपासून कुरिअर बंद करतो, म्हणजे आजचा आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि हे सगळे प्रॉडक्ट मागवा. लक्षात घ्या, तुम्हाला सुगंधी शाही अत्तर आणि हिना अत्तर आणि या बॉड्रॉपनीच या अभ्यंग स्नान करायचं आहे आणि स्पेशल उठण्यासहित. चला ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि हे घरपोच मागवा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.